नको येऊ. नमस्कार सगळ्यांना. तर बघा, ह्या रूममध्ये मी खूप दिवसांनी बसले, दिवसांनी नाही वर्षांनी बसलेली आहे इथे. आणि मी इथे कधी बसत नाही, आज बसली आहे. मला वेळच तशी आली आहे बसायची इथे, कारण की <clears throat> मला करायची आहे आता कटिंग. तर म्हणून मी इथे माझं कटिंगचं काम इथेच आहे, म्हणून मी इथे बसलेली आहे. आणि कशाची कटिंग म्हणत असाल तुम्ही, तर मला करायची आहे आता, सांगते पुढे मी कशाची कटिंग करणार आहे तर. आणि मी काल तयार केले आहेत, हे बघा, हे फर्मा मी काल तयार केले दोन, एक छोटा आणि एक मोठा. आणि मला कैची पण आणून दिली. आणि माझी जुनी कैची आहे ती दिसतही नाही आहे, कुठे गेली तर माहिती नाही. तर आता करायची आहे कठीण. तुम्हाला दिसत असेल पाठीमागे खूप पसारा. तर <clears throat> पसारा म्हणजे हा इथे गोडाऊनच बनवलेला आहे ह्या रूमला. मी तुम्हाला हे रूम कधीच दाखवली नाही ह्या ब्लॉगमध्ये. तर ह्या रूमला गोडाऊन बनवलेला आहे. हे इथे आहे माल, ते कपड्याचा माल. तर इथे आता थोडं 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 नेणं चालू आहे. तर हे रूम पण खाली होणार आहे, तरी पण वेळच लागेल त्याला खाली व्हायला. आणि आरची बनवत आहे चहा. तर चला आता मी कटिंग कशाची करते ते तुम्हाला दाखवते. हा बघा, अरे बापरे, कशी पडायची नाही रे बाळा. हे बघा, ह्या आहे आपला पापलीन थान आहे हा. तर कशाचा आहे हा सांगते मी तुम्हाला. तर हा कपडा आहे पेटीकोटचा. तर मी पेटीकोटची कटिंग करते आणि तीन चार वर्षे झाले मी सोडलं तर कटिंग करणं. याच्या आधी मी करत होती कटिंग आणि बायांना पण माल देते शिवायला. आता पुन्हा आणखी मी कटिंग चालू झाली. आता बायांना माल पण द्यायचा आहे. मी कटिंग करीन आणि बाया माल शिवून आणून देईल. तर आता मी बाई एकच ठेवणार आहे शिलाईला, शिवण्याकरिता. याच्या आधी कशाचे मामी आरतीचा आवाज येत आहे, भांडे लावत आहे, भांड्याचा आवाज. याच्या आधी माझ्याकडे चार पाच बाया होत्या पेटीकोट शिवण्याकरिता, पण आता मी एकलाच ठेवणार आहे आणि तिलाच माल ठेवायचा बारा महिने. आणि मला कटिंग पण करायची आणि बायांना माल द्यायचा आणि दुकानात पण जायचं, हे कसं शक्य होणार आहे? तरी पण करणारच मी दुकान पण आणि कठीण पण. चला तुम्हाला दाखवते मी कटिंग कशी करते. तर तर बघा, हे आता इथं मी मांडलेला आहे. हा आहे चोवीस मीटरचा आणि याच्यामध्ये निघते बारा पेटीकोट. हे बघा, आता हे साईडने कटिंग करते आता.
कुठे गेली? तर मी असं कटिंग करून घेणार आहे पूर्णच. आता सवय नाही ना मला, तर म्हणजे वेळच लागेल मला थोडं. आणि वरून सर्दी पण झालेली आहे. आणि टाक तोंडामध्ये माझ्या. थांब थोडंसं स्टॉप कर. तर बघा आता मी कटिंग करते. मी पहिले ही कंबर काढून घ्यायची. याला मोजत नाही ना काही नाही, अशी अंदाजेच कंबर काढते मी.
मोजावं लागते टेपनी.
अंदाजेच आहे. याला कशाला मोजायची, अंदाजेच आहे. तर बघा माझी कटिंग पण चालू आहे इकडे मस्त. अशी साधी सिंपल कटिंग असते आपली वाली. झाली बरं. एक डझनची एक थानची झाली. आता हा दुसरा करते आता. कसंही विसरली होती बरं मी कटिंग, मग पुन्हा लक्षात आलं माझ्या. हे कैची ना नवीन नवीन आहे ना, ते काही जमतच नाहीये, येतच नाही. ह ही कंबरपट्टी बरं, ती कंबरपट्टी आहे मी कापली ना ती कंबरपट्टी.
तर अशी करते मी कटिंग. अगोदर कंबरपट्टी काढून घ्यायची. सरलच. चहा वगैरे झाला पेन आमचं. आर्चीने चहा मांडलेला होता.
कर लवकर बंद. कर कर कट करशील क.
चल निघ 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 निघ, चल निघ निघ लवकर.